लहान विद्यार्थ्यांनी बालपणीच अभ्यासाचा पाया मजबूत करावा, मान्य श्री प्रवीण दाजी जाधव यांचे प्रतिपादन. नव्या शैक्षणिक धोरणानुसार नव्या शैक्षणिक वर्षात शालेय कामकाज सुरू झाले. गेले अनेक महिने उन्हाळी सुट्टीनिमित्त बंद असलेल्या शाळा आज मुलांनी भरून आल्या. शाळेच्या पहिल्या दिवशी शासनाच्या आदेशान्वये सन 2024-25 मधील बालविद्यामंदिर जत येथे नवागतांचे स्वागत शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष मान्य श्री प्रवीण दाजी जाधव यांनी जिलेबी वाटून केले व गुणवंत शोध परीक्षा TSC सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन यावेळी करण्यात आले. यावेळी बोलताना अध्यक्ष श्री प्रवीण दाजी जाधव म्हणाले की लहान वयातच मुलांनी आपल्या अभ्यासाचा पाया मजबूत करावा, जेणेकरून भावी काळात मोठे यश आपल्या पदरी पडू शकते. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर वर्ग उत्साहाने सहभागी झाले होते. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.